8 खासदार आमचे.
सध्या हिवाळी अधिवेशन 2 दिवसापूर्वी नाही होत आहे.
धन्यवाद.
नेहमी असं बघितलं जात आहे की हिवाळी अधिवेशनामध्ये मोठं धक्कातंत्र किंवा मोठ्या घडामोडी पाहायला मिळत आहेत. 2 दिवसापूर्वी किंवा दिल्लीमध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या, काका पुतण्यांची भेट झाली. काय वाटतं, परत एकदा काही राजकीय भूकंपाची शक्यता आहे? सविस्तर सांगा.
कसं आहे की पवार साहेब हे देशाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांचा वाढदिवस होता 12 डिसेंबरला, तर त्यांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा द्यायला सर्व पक्षाचे लोक जातात. त्याच्यामुळे तिथे अजितदादा गेले, प्रफुल्लभाई गेले, तुमचे भुजबळ साहेब गेले, बाकी मंडळी गेले. त्याच्यामुळे शुभेच्छा द्यायला आता त्याचा जर कोणी काही राजकीय त्याचा जर काही अर्थ काढत असेल तर ते योग्य नाही. शुभेच्छा द्यायला गेले होते, माझं तेवढं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
नाही, देशमुख साहेब, हा प्रश्न याच्यासाठी घेतोय की जेव्हा फूट पडली तेव्हा हे सर्व गट घेऊन शरद पवारांना भेटायला गेले होते यशवंतराव चव्हाण केंद्रामध्ये, तेव्हा मन की बात होऊ शकली नाही. यावेळेस विशेषतः ज्या वेळेस तुम्हाला अपयश आलंय विधानसभामध्ये, त्या पार्श्वभूमीवर ही भेट आहे, तर काही त्याचा राजकीय अर्थातच राजकीय भूकंपाकडे जातो.
कसं आहे की राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये अनेक निवडणुकीला सामोरं जाताना कधी यश येतं, कधी अपयश येतं. लोकसभेच्या निवडणुकीला काय झालं तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की लोकसभेच्या निवडणुकीला आम्हाला जवळजवळ 10 पैकी 8 खासदार आमचे निवडून आले.
चांगलं आहे.
ठीक आहे, विधानसभेला अपयश आलं, का अपयश आलं? संपूर्ण महाराष्ट्रात नाही, देशात चर्चा चालू आहे की महाराष्ट्रामध्ये या विधानसभेत काय झालं, हरियाणामध्ये काय झालं. 100% नाही, 1,00,000% ईव्हीएमचा हा घोटाळा आहे. या ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे अशा पद्धतीचे निकाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आले. या ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे संपूर्ण निकाल हरियाणामध्ये आले. ही वस्तुस्थिती आहे. संपूर्ण देशात चर्चा चालू आहे आणि त्याच्यामुळे सातत्यानं सगळ्यांची मागणी होत आहे की कोणत्याही परिस्थितीत पुढच्या ज्या निवडणुका आहेत त्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजे, अशा पद्धतीचा आग्रह सर्व विरोधी पक्षाचा आहे. त्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आमची आहे, शिवसेना आहे आणि त्या पद्धतीने घेतलं पाहिजे. आता जगामध्ये संपूर्ण मोठ्या प्रमाणात सर्व प्रगत देशामध्ये.
बॅलेट पेपरवर निवडणुका होतात. त्याच्यामुळे आपल्या भारतामध्ये व्हायला हरकत नाही, त्या झाल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे.
जी दिल्लीतील भेट आहे पवारांची, म्हणजे काका पुतण्यांची जी भेट आहे ती फार चर्चेत असलेली भेट आहे, कारण की शपथविधी आज उद्यामध्ये होतो आहे, राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होतो आहे, तो नागपुरात होतो आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर झालेली ही भेट आहे. तर काहीतरी त्याच्यातून नवीन समीकरण जन्माला येतील असं बोललं जात आहे, तुम्हाला काय माहिती आहे?
असं काही वाटत नाही, सध्या तशी काही चर्चा नाही आहे. समजलं का? आम्ही दिल्लीला असताना मी स्वतः दिल्लीला होतो, पवारसाहेबांना आम्ही भेटलो, सर्व आठीच्या आठी खासदार होते. आमच्या पक्षाचे जे अध्यक्ष आहेत जयंत पाटील, राजेश टोपे, आम्ही सर्व मंडळी तिथे होतो, चर्चा झाली आणि सगळ्या आठी खासदारांनी सांगितलं की आम्ही संपूर्ण 8च्या 8 खासदार आणि सर्व आमदार आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे आहोत, त्यांच्यामुळे आम्ही निवडून आलो, त्यामुळे त्यांच्याबरोबर राहणार. आणि अशा पद्धतीची जी काही सध्या चर्चा चालू आहे तशी त्याला काही अर्थ नाही.
पण राजकीय व्यवस्थेत काही होऊ शकतं असं म्हटलं जात आहे.
हा ठीक आहे, राजकारणात काही होऊ शकतं, पण
भविष्यात पण असं काही होऊ शकतं का सर, असं वाटतंय का तुम्हाला? म्हणजे ज्या पद्धतीनं चाललंय हे आता, म्हणजे भेटीगाठी चाललंय.
काय एखाद्या निवडणुकीत अपयश आलं तर लगेच आपण त्या पद्धतीनं आपलं वक्तव्य करणं हे योग्य नाही. आता ठीक आहे, अपयश आलं, त्याचं कारण काय आहे अपयशाचं त्याचं पाहू आम्ही. पण त्या सगळ्या देशात जी चर्चा चालू आहे, 100 नाही 1,00,000% EVMच्या घोटाळ्याशिवाय अशा निवडणुका होऊ शकत, असे रिझल्ट येऊ शकत नाही. तुम्ही एक लक्षात ठेवा, 2014 मध्ये पहा, 2014च्या 10 वर्षापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांची लहर होती त्यावेळेस
14
14ला पीकवर होते नरेंद्र मोदी साहेब,
बरोबर,
आणि त्या लहरीमध्ये सुद्धा 288 जागा भारतीय जनता पार्टीने लढवल्या होत्या. त्या 288 पैकी 122 जागा भारतीय जनता पार्टीच्या फक्त निवडून आल्या होत्या. 122, 288 पैकी. आता तर 149 जागा लढवल्या आणि 132 जागा निवडून येतात, फक्त 17 जागा पडतात. इकडे सगळीकडे ओरड आहे, शेतकऱ्यांची ओरड, कापूस, सोयाबीन, संत्रा, मोसंबी, कांदा, धान, इतकी ओरड.
संत्रा, धान,
तिकडे महिलांची ओरड हमी भावाची, आपल्या महिलांची ओरड महागाईची.
शेतकऱ्याच्या ज्या शेतमालाला भाव नाही, असे अनेक प्रश्न असताना अशा पद्धतीने निकाल लागू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये या विधानसभेमध्ये 100% काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची सरकार येणार अशा प्रकारची परिस्थिती असताना ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे अशा पद्धतीचे निकाल लागले याची सर्व देशामध्ये चर्चा चालू आहे.
नाही, पण देशमुख साहेब, याच्यामध्ये थोडा कॉन्फ्लिक्ट असा आहे, तुम्ही माळशिरसमध्ये एकंदरीत म्हणताय की ते ईव्हीएम मुळे किंवा इतर गोष्टी म्हणताय, तुमचा काटोलमधून पराभव झाला. एकंदरीतच या व्यवस्थेमध्ये शरद पवार असे थेट म्हणत नाहीये की ईव्हीएम मुळे आमचा पराभव झालाय, पण त्यांची मागणी आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्या.
शरद पवार साहेब बोललेत की ईव्हीएमचा घोटाळ्याच्या मध्ये दिसत आहे म्हणून बॅलेट पेपरनी निवडणुका पुढच्या झाल्या पाहिजे. आता माळशिरसमध्ये काय झालं? माळशिरसमध्ये तर आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा तुतारी चिन्हावर उमेदवार निवडून आला, पण त्याच्या गावामध्ये त्याला कमी मतं मिळाले.
तुमचे 4 उमेदवार निवडून आले. हो,
त्याच्यामुळे त्यांची मागणी आहे की तिथे की मी जरी निवडून आलो असलो तरी माझ्या गावामध्ये कमी मतं मिळाली, एवढे कमी मतं मला मिळू शकत नाही. त्याच्यामुळे तिथं बॅलेट पेपरवर ते स्वतः गावातील लोक एकत्र येऊन करणार होते. नाही होऊ दिलं शासनाने. जेव्हा गावातील लोक एकत्र येऊन मतदान करण्याचा प्रयत्न करतात बॅलेट पेपरवर, ते होऊ द्यायला पाहिजे होतं.
पण आता वन नेशन वन इलेक्शन विधेयक येत आहे परत.
ठीक आहे, आता त्यांनी बिल आणलंय, त्याची चर्चा होईल.
देशमुख साहेब, हिवाळी अधिवेशन पार पडत आहे. तुम्ही संत्रा भागातून आहात, विदर्भात मोठं पीक आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, नगदी पीक आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये या पिकांना एकंदरीत भरपाईच्या दृष्टिकोनातून किंवा शेतकऱ्याच्या हितातून काही मोठे निर्णय अपेक्षित आहेत. तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
काय झालं, या सरकारने ज्या पद्धतीनं आपल्या संत्रा मोसंबीला केव्हा भाव आहे किंवा जेव्हा जास्तीत जास्त संत्रा मोसंबी आपली बांगलादेशला जाईल, बांगलादेशला आपल्या संत्रा मोसंबीला खूप मागणी आहे, जेवढी जास्तीत जास्त आपला संत्रा आणि मोसंबी बांगलादेशला जाईल तेवढे आपल्या संत्रा मोसंबीला चांगले भाव मिळतात. 4 वर्षापूर्वी आमचं सरकार असताना निर्यात दर जो होता बांगलादेशला पाठवायचा 18 रुपये एका किलोला निर्यात दर होता. 18 रुपये संत्र्यासाठी निर्यात दर होता. 1 किलो संत्रा जर बांगलादेशला पाठवायचा असेल तर 18 रुपये निर्यात दर. आता तो निर्यात दर यांनी 108 रुपये केला. एका किलोला 108 रुपये निर्यात दर लागतो, तर कसा संत्रा तुमचा बांगलादेशला जाईल आणि कसे तुमच्या संत्रा आणि मोसंबीला भाव मिळेल? त्याच्यामुळे संत्रा आणि मोसंबीला भाव नाही सध्या.
याच्यात अनास्था पण कारणीभूत आहे.
याच्यामुळे कसं आहे की राज्य शासन आणि केंद्र शासनाने लक्ष घालून ही परिस्थिती दुरुस्त केली पाहिजे. निर्यात होऊ द्यायला पाहिजे. निर्यात दर कमी केंद्र शासनाने प्रयत्न केला पाहिजे, राज्य शासनाने त्याच्या हालचाली केल्या पाहिजे. कोणी लक्ष नाही त्याच्याकडे. कापसाला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे.
संत्रा प्रक्रिया उद्योग नाही आहेत.
हा, ठीक आहे.
देशमुख साहेब, दुसरा प्रश्न असा आहे, हिवाळी अधिवेशन होत आहे, नागपूर करार आहे, तुमचं पण सरकार होतं, यांचं पण सरकार आहे, आता सत्ताधाऱ्यांचं. नागपूर कराराचा भंग होतोय असं तुम्हाला वाटत नाही का? कारण की जो कालावधी आहे अधिवेशनाचा तो दिवसेंदिवस, म्हणजे आता तर किमान 5 ते 7 दिवसाचं अधिवेशन होत आहे. तुमची मागणी काय असणार आहे?
पहिले तर आमची मागणी ही आहे की आता 22-23 झाले निकाल लागून, या सरकारला क्लिअर कट मेजॉरिटी आहे आणि अशा परिस्थितीत 22-23 झाले, आतापर्यंत मंत्रिमंडळाची स्थापना नाही. कशा पद्धतीने राज्य चालू आहे की आतापर्यंत मंत्रिमंडळ त्यानिमित्तानं शपथविधी झाला पाहिजे होता, त्यांना खाते वाटप झालं पाहिजे होतं, त्यांना कामाला लावायला पाहिजे होतं. आज मुख्यमंत्री आहेत आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्रीला सुद्धा खाते वाटप नाही त्यांना. एकनाथ शिंदेला कोणतं खातं मिळणार, अजित पवारला कोणतं खातं मिळणार, बिन खात्याचे मंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री. अशा परिस्थितीत इतकी थम्पिंग मेजॉरिटी असताना इतका वेळ लागू शकतो. इकडे परभणीला काय झालं कल्पना आहे, सरकारच नाही तर काय परभणीची परिस्थिती, बीडची परिस्थिती आपण पाहिली की तिथे लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण झाली होती मधल्या काळामध्ये. मोठ्या प्रमाणात ज्या औषधी मिळतात, जे औषधी मिळतात बाजारात, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट औषध त्या निमित्तानं बाजारात येऊन राहिली, त्याच्या तक्रारी त्या निमित्तानं आहेत. त्या बीडला परत एक घटना झाली की तिथे महिलांचे ऑपरेशन झाले आणि तिथे त्या महिलांना ऑपरेशन झाल्यानंतर जमिनीवर सगळ्यांना झोपायची व्यवस्था केली. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. या सर्व बाबतीत सरकार असलं तर काही लक्ष घालायचं, सरकारच नाही तर काय कोणाला बोलायचं. त्याच्यामुळे लवकरात लवकर मंत्रिमंडळाच्या शपथविधी झाला पाहिजे, लवकरात लवकर खाते वाटप झालं पाहिजे आणि सरकार कामाला लागलं पाहिजे, ही सर्व जनतेची अपेक्षा आहे.
देशमुख साहेब, दुसरा मुद्दा असा आहे, आपण सुरुवातीपासून बघत आलोय, हिवाळी अधिवेशन नागपुरात होत आहे, काही अपवाद सोडले तर, पण एक मुद्दे किंवा अनेक मुद्दे जसेच्या तसेच आहेत. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यातला वेगळा विदर्भ आजही तसाच आहे, काही कालांतरापूर्वी पण तसाच होता. या अनुषंगाने काय सांगा?
आता वेगळ्या विदर्भासाठी हे देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार मोठे मोठे भाषण देत होते. देवेंद्र फडणवीसने या शब्दात सांगितलं होतं की वेगळा विदर्भ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. माहिती आहे ना तुम्हाला?
बरोबर.
वेगळा विदर्भ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. आता देवेंद्र फडणवीस साहेबांचं लग्नही झालं, मुलं बाळही आहेत.
ते असे पण म्हणाले होते की मी राष्ट्रवादीसोबत कधी जाऊ शकणार नाही,
ते असेही म्हणाले होते की राष्ट्रवादी बरोबर युती नाही, नाही, नाही.
कधी जाणार नाही. हा,
आता मांडील मांडील लावून बसले आहेत.
वेगळा विदर्भ हा प्रभावी मुद्दा ठरू शकेल या दिवसामध्ये किंवा राजकीय अनास्था या संदर्भात पण कारणीभूत आहे.
कसं आहे, प्रत्येक पक्षाची स्पष्ट भूमिका पाहिजे. आमच्या पक्षाची पवार साहेबांची स्पष्ट भूमिका होती. आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट अशी होती की पवार साहेबांनी अनेकदा सांगितलं की महाराष्ट्रातील जनतेला किंवा विदर्भातील जनतेला जर वेगळा विदर्भ पाहिजे असेल तर तो दिला पाहिजे, पण तो निर्णय विदर्भातील जनतेने घ्यावा, अशा पद्धतीने आमची भूमिका होती. पण बाकी लोक फक्त निवडणुकीच्या सत्तेत यासाठी तो त्या मुद्द्याचा वापर करतात. आता ज्यांनी मोठ्या मोठ्या विदर्भासाठी घोषणा केल्या होत्या तेच आता सत्तेत आहेत ना, तेच मुख्यमंत्री झालेत आता. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, सुधीर मुनगंटीवार सुद्धा सिनियर असल्यामुळे ते सुद्धा मंत्रिमंडळामध्ये राहतील. त्याच्यामुळे फक्त सत्तेत यासाठी वेगळ्या विदर्भाचा वापर जो केला जातो हे अतिशय चुकीचं आहे. स्पष्ट भूमिका प्रत्येक पक्षाची पाहिजे विदर्भाच्या बाबतीत.
शेवटचा प्रश्न आहे माझा, उद्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस नागपुरात येत आहेत, मोठा जल्लोषाचा कार्यक्रम असणार आहे, ठिकठिकाणी होर्डिंग लागले, तुमच्या घराच्या शेजारी पण लागलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांना तुमच्या काय शुभेच्छा आहेत?
कसं आहे, माझं एकच त्यांना विनंती आहे की आता ते मुख्यमंत्री झाले, दोन उपमुख्यमंत्री आहे, त्या दोन उपमुख्यमंत्र्यांना तर लगेच काम द्या. लवकरात लवकर मग तुमच्या मंत्रिमंडळाचं गठन करा आणि संपूर्ण मंत्रिमंडळ कामाला लावा. अनेक कामं प्रलंबित आहेत, अनेक कामं प्रलंबित आहेत. महाराष्ट्रातील जनता वाट पाहत आहे की हे सरकार कामाला केव्हा लागेल. आता 23वा दिवस आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्यांनी गठन केलं पाहिजे आणि सर्व मंत्र्यांना खाते वाटप लवकरात लवकर करून कामाला लावलं पाहिजे. अनेक प्रश्न महाराष्ट्राचे प्रलंबित आहेत, ते हाताळले पाहिजे आणि ते मार्गी लावण्याचं काम लवकरात लवकर सुरू केलं पाहिजे अशी माझी मागणी आहे.
Thank you sir.